अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा महाराज पूर्ण करोत हीच स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहात की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी म्हणजे दुपारी बारा वाजेपर्यंत उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, तर यामुळे घरातून गरिबी कायमची निघून जाईल आणि श्रीमंत व्हायला वेळ लागणार नाही. खरंच हा कोजागिरी पौर्णिमा माता लक्ष्मीचा आवडता दिवस, कारण या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावर फिरण्यासाठी येतात, म्हणजे पृथ्वी तलावर त्यांचा फेरा असतो. आणि ज्या वेळेला माता लक्ष्मी पृथ्वी तलवा तलावर आल्याच्या नंतर त्यांचा फेरा हा प्रत्येकाच्या दारातून जात असतो आणि ज्या वेळेला माता लक्ष्मी दारातून जातात त्यावेळेला त्यांचं पहिलं लक्ष हे आपल्या उंबरठ्याकडे असणार आहे. आणि त्यावेळेला उंबरठ्यावर जर आपण ही वस्तू ठेवलेली असेल तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होतील आणि आपल्या घरामध्ये त्या प्रवेश करतील. आणि त्यामुळे माता लक्ष्मीचं ज्या घरामध्ये पाऊल पडेल त्या घरातील गरिबी ही खरंच कायमची निघून जात असते. आणि कोजागिरी पौर्णिमाला असं वरदान आहे की जो कोणी या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करेल कोणत्याही उपायाने, भक्तीने, पूजेनं, त्यावर माता लक्ष्मी ह्या प्रसन्न राहतील आणि घरातून गरिबी ही कायमची निघून जाते. तर या दिवशी जी काही आपल्या घरामध्ये वाईट ऊर्जा ठाणं करून बसलेली असते, आपल्या घरामध्ये जी गरिबी दरिद्रता असते आणि त्यामुळे कितीही जरी आपण मेहनत कष्ट केली तरी त्याला नशिबाची साथी मिळत नसते. त्यामुळे आपल्या घरात गरिबी ही खूप राहते आणि त्या गरिबीच्या कारणामुळे आपल्या बऱ्याच इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होत नसतात. कारण गरिबी इतकी वाईट असते की आपल्या आपण कितीही जरी हुशार असो, एखादा व्यक्ती कितीही हुशार असेल पण जो गरीब असेल तर त्याला किंमत दिली जात नाही. पैसा हा सर्वश्रेष्ठ या कलियुगामध्ये मानला गेलेला आहे. म्हणून तर ही जी काही वाईट ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा जर आपल्या घरातून बाहेर काढायची असेल आणि गरिबी घरातून बाहेर काढायची असेल तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी म्हणजे दुपारी बारा वाजण्याच्या आत आपल्या उंबरठ्यावर ही एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे आपल्या घरात कायम लक्ष्मी माता वास करत्याल आणि लक्ष्मी माता त्या घरामध्ये नांदत असतात. तर ती वस्तू कोणती आहे याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा नक्कीच स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर माझ्या नवीन असाल, अद्याप एकही व्हिडिओ तुम्ही माझा पाहिलेला नसेल आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याची नोटिफिकेशन हे तुमच्या स्क्रीनवर अगोदर येतील आणि त्याबद्दलची माहितीही तुम्हाला मिळेल. तर चला सुरुवात करूया आता व्हिडिओला त्या माहितीबद्दल की आपल्याला उंबरठ्यावर कोणती वस्तू सकाळी ठेवायची आहे आणि ती कशी ठेवायची आहे. तर बघा, सकाळी उठल्याबरोबर अगोदर आपण आता जवळपास नव्याण्णव टक्के लोक उठल्याबरोबर आपलं अंगण हे साफ करतात, स्वच्छ करतात आणि सगळीकडे सडा किंवा जर फरशी असेल तर ती पुसून घेतात आणि त्याचबरोबर आपला जो मेन उंबरठा आहे तो सुद्धा आपण साफ करून घेतो, स्वच्छ करून घ्यायचा आहे. कारण पौर्णिमा असा दिवस आहे की या दिवशी आणि त्यात विशेष कोजागिरी पौर्णिमा, शरद पौर्णिमा, कारण या दिवशी चंद्र त्याच्या किरणाद्वारे पृथ्वी तलावर अमृताचा वर्षा करत असतो आणि माता लक्ष्मी, कुबेर देवता, इंद्रदेवता आणि चंद्रदेवता या चौघांचा एकच वेळा आशीर्वाद हा पृथ्वी तलावर लोकांसाठी या कोजागिरी पौर्णिमाला मिळत असतो. आणि यामुळे सकाळपासून जे संध्याकाळी बारा वाजेपर्यंत जे काही उपाय तोडगे केले जातात त्याचं फळ हे आपल्याला अधिक पटीनं मिळत असतं आणि हे फळ सर्वश्रेष्ठ मानलं जातं. कारण हा जो लक्ष्मी प्राप्ती उपाय आहे तो आज आपल्याला करायचा आहे. तर यासाठी आपण दार आणि आपला मेन उंबरठा हा स्वच्छ करून घेतला, घराचा मेन गेट. आणि त्यानंतर तो जो उंबरठा स्वच्छ झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला गुलाबजल आणि हळद मिक्स करून उंबरठ्याला त्याचं लेपन करायचं आहे. ती वस्तू लावायची आहे, ठेवायची आहे. जरी तुम्ही हळद नाही लावली तरी फक्त गुलाबजलसुद्धा असं थेंब थेंब आपण त्याच्यावर ठेवू शकतो, टाकू शकतो किंवा हाताने सुद्धा लेपन करू शकतो. आता बघा, प्रत्येकाकडंच वेळेवर गुलाबजल असेल असे नाही, कारण एखाद्याकडं असेल तर ते टाकू शकतात, पण एखाद्याकडं जर नसेल तर त्यांनी हा उपाय कसा करावा. तर त्यांनी जे काही तुमच्याकडे गुलाबाचे फुलं असतील, आता ते गुलाब कुठल्याही रंगाचं असले तरी चालेल, कुठल्याही कलरचा गुलाब हे लक्ष्मी मातेला आवडत असतो. ज्याप्रमाणे कमळाचं फूल लक्ष्मी मातेला आवडतं तसंच गुलाबाचं फूलसुद्धा लक्ष्मी मातेला आकर्षित करणारं आणि आवडणार आहे. म्हणून आपल्या उंबरठ्यावर गुलाबाचं फूल ठेवायचं आहे. गुलाबाचं फूल नाही मिळालं तर एखादी पाकळी का होईना आपल्या उंबरठ्यावर दोन साईडला ठेवायची आहे. ज्या वेळेला आपण उंबरठ्याला जर गुलाबजल नाही मिळालं तर फक्त हळदीनं लेपन करून त्यावर दोन्ही साईडला जर कुंकावाने स्वास्तिक काढून घेतले आणि त्यावर गुलाबाचं फूल किंवा पाकळी ही ठेवायची आहे उंबरठ्यावर. आणि गुलाबजल असेल तर गुलाबजल सुद्धा टाका किंवा हळदीचं लेपन केलं असेल, गुलाबजल नसेल तर त्यावर स्वास्तिक काढा आणि त्यावर हे गुलाबाचं फूल जरी ठेवलं तरीही आपल्याला तेवढंच फळ मिळणार आहे. म्हणजे गुलाबा गुलाबजल किंवा गुलाब ह्या दोन्हीपैकी काही एक असले तरीही या उपायामध्ये चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला सकाळी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उंबरठ्यावर ही वस्तू ठेवायची आहे. यामुळे लक्ष्मीमाता आपल्या घराकडे आकर्षित होतील. ज्या वेळेला त्यांचा फेरा रात्री येईल बारा वाजता त्यावेळेला ते आपल्या घराकडे आकर्षित होतील. आता मी तुम्हाला बाराच्या आतच का म्हटलं, कारण बाराच्या नंतर ही उंबरठ्याची पूजा केली जात नाही. तर उंबरठ्याची पूजा ही दुपारच्या अगोदर करावी लागते, म्हणून बाराच्या आत तुम्हाला ही वस्तू उंबरठ्यावर ठेवायची आहे, हा उपाय करायचा आहे. आणि ज्या वेळेला माता लक्ष्मी ह्या रात्री कुबेर देवता, इंद्रदेवता आणि चंद्रदेवता सोबत पृथ्वी तलावर येत्याल त्यावेळेला आपल्या उंबरठ्याकरत्या आकर्षित होऊन घरात प्रवेश करत्याल आणि कुबेर आणि माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर सदैव राहील आणि यामुळे आपल्या घरातील गरिबी ही कायमची निघून जाईल आणि आपल्याला श्रीमंत व्हायला वेळ लागणार नाही माता लक्ष्मीच्या कृपा आणि आशीर्वादाने. कारण कोजागिरी पौर्णिमा हा लक्ष्मी प्राप्तिकारक आहे, खूप मोठा दिवस आणि ही संधी कुणीही सोडू नये, कारण या संधीचं सोनं आपण करावं. आणि तसेच रात्री बारा ते बारा एकोणचाळीस या दरम्यान घरामध्ये लक्ष्मी मातेची पूजा, आराधना, सेवा, मंत्रस्तोत्र.